मानवाच्या अस्तित्वाचा सर्वात मोठा आणि गूढ प्रश्न म्हणजे आत्मा मरण पावतो का, की तो अमर आहे? याचा या प्रश्नाचा शोध मानवाने हजारो वर्षांपासून घेतला आहे. शरीर हे नश्वर आहे, पण आत्मा अमर आहे, असा विश्वास अनेक आध्यात्मिक परंपरांमध्ये आहे. शरीराची जन्म आणि मृत्यूची एक प्रक्रिया निश्चित असते, पण आत्मा हा शाश्वत ऊर्जा आहे, जी एका शरीरातून दुसऱ्या शरीरात प्रवास करत असते. या जगात आपण केवळ एक शरीर म्हणून नाही, तर एक शुद्ध चेतना म्हणून आहोत. अनेक संत, महापुरुष, योगी आणि आध्यात्मिक गुरूंनी आत्म्याच्या अमरत्वाचा अनुभव घेतला आहे. ध्यान साधना आणि आत्मचिंतन यामार्फत त्यांनी हे जाणलं आहे की शरीर हे फक्त माध्यम आहे. जसं एखाद्या माणसाने जुना कपडा काढून नवा कपडा घालावा, तसंच आत्मा देखील एका देहाचा देहाचा त्याग करून दुसऱ्या देहात प्रवेश करतो. म्हणूनच मृत्यू हा शेवट नसून एका प्रवासाचा दुसरा टप्पा आहे. आध्यात्मिक दृष्टिकोनातून पाहिलं तर आत्मा म्हणजे शुद्ध प्रकाश, शुद्ध प्रेम, अनंत ऊर्जेचं अस्तित्व. तो ना निर्माण होतो ना नष्ट होतो. तो फक्त अनुभव घेत राहतो, शिकत राहतो आणि विकासाच्या मार्गावर पुढे जात राहतो. या जगात येणं आणि जाणं हे केवळ आत्म्याच्या प्रवासाचे टप्पे आहेत. आत्मा या शरीराच्या पलीकडे आहे, वेळेच्या आणि जागेच्या पलीकडे आहे. जेव्हा आपण हे समजून घेतो की आत्मा अमर आहे, तेव्हा मृत्यूची भीती नाहीशीच होते आणि जीवनाकडे पाहण्याचा दृष्टिकोनच बदलतो. आपण अधिक सकारात्मक होतो, अधिक प्रेमळ होतो, प्रत्येक क्षण अधिक अर्थपूर्ण वाटतो, कारण आपण जाणतो की हे जीवन फक्त एका अध्यायासारखं आहे आणि आत्म्याचा प्रवास अनंत आहे. या समजुतीमुळे मनात शांती निर्माण होते. जीवनात येणाऱ्या अडचणी, दुःख किंवा संकटं ही फक्त एक वेळेची परीक्षा आहे. आत्म्याला घडवण्यासाठी, मजबूत बनवण्यासाठी आत्म्याचं हे अमरत्व ओळखल्यावर आपण या जीवनात जास्त अर्थपूर्ण बनवतो आणि स्वतःमध्ये आध्यात्मिक जागृतीच्या दिशेनं पुढं जातो. कारण शेवटी आत्मा ही आपली खरी ओळख आहे आणि तो अमर आहे, शाश्वत आहे आणि दिव्य आहे.